नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. एक महत्त्वाचा विषय आणि जीवनातला मानवी जीवन जगत असताना एक शाश्वत विषय, ज्या विषयावर कधीही काहीही बदल होऊ शकणार नाही. फक्त तो मानवापुरता मर्यादित नाही, सगळ्या पशु पक्षी या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तो एक खरा आणि शाश्वत शेवटचा पर्याय म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं तो म्हणजे मृत्यू. जगातले अनेक धर्मातले अनेक तत्वज्ञानाचे ग्रंथ असतील किंवा वैद्यकीय शास्त्र, आरोग्यशास्त्र यामधलं संशोधन असेल किंवा वेगवेगळ्या पातळीवरती असेल, मृत्यूच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी संशोधनं झाले, अभ्यास झाला, परंतु मृत्यूवर मात किंवा मृत्यूला कुणालाही जिंकता आलं नाही. मग माणूस जगतो ते कशासाठी जगतो? असं म्हणतात की मरणात खरोखर जग आहे का जगामध्ये खरोखर मरण आहे? कारण मरण आणि जगणं या दोन गोष्टी जर बघितल्या तर जगामध्ये यावर अनेक ग्रंथ अनेक लेखकांनी, साहित्यिकांनी लिहिलेले आहेत, याच्यावरती कविता झालेल्या आहेत. म्हणजे एखादा आपल्या कुटुंबातला माणूस जाणं किंवा एखादा लोकप्रिय ओळखीचा परिचयातला माणूस जाणं, अनोळखी माणूस जाणं, कदाचित दुःखाची तीव्रता कमी जास्त प्रमाणात असेल. म्हणजे आपण असं म्हणतो की परदुःख हे शीतल असतं आणि जवळचं दुःख मात्र तीव्र असतं. दुःखामध्ये भेदभाव करता येईल, परंतु मृत्यूमध्ये भेदभाव करता येत नाही. मग रूपानं, गुणानं आणि धनानं पुढे असलेले लोक किंवा रूप, धन आणि गुण काहीही नसलेले लोक, या दोघांचीही राख जेव्हा स्मशानामध्ये एकत्र दिसते, एक रोज काजू बदाम पिस्ता खायचा आणि दुसऱ्याला दोन टायमाची पोट भरण्याची भ्रांत असायची. एकाला झोपायला राजगादी, राजमहाल, गाडी, माडी असायची, दुसऱ्याला रस्त्याच्या कडेच्या फुटपाथवर आलेली रात्र कशी तर काढायची, मंदिराच्या पुढे जाऊन किंवा कुठल्या तर चौकामध्ये उभारून भिक्षा मागून किंवा भीक मागून पोटाचं स्वतःचं इतभर पोटाची टिचभर खळगी भरणं ही ज्याची भ्रांत असायची, त्या दोघांनाही जाळल्यानंतर दोघांचीही राखच शिल्लक राहते. मग शेवटचा पर्याय जर एवढा खरा असणार आहे तर मग माज कुठल्या गोष्टीचा असतो माणसाला? माणूस कुठल्या गोष्टीमुळे माणसाच्या बाबतीमध्ये एकमेकांसोबत स्पर्धा करतात? म्हणजे जगामध्ये अणुबॉम्बचा वापर केल्यानंतर असं वाटलं होतं की हिरोशिमा आणि नागासाकीच्या नंतर युद्ध होणार नाहीत, हिंसा होणार नाही, आणि जगाला वाटलं की हिंसा, युद्ध हे माणसाला प्रचंड रक्तपाताकडे घेऊन जाणार आहे. परंतु आज जर अण्वस्त्रधारी देशांची संख्या बघितली तर लक्षात येतं की इतिहासातून सत्तापिपासू राजकारण करणारे आणि शस्त्रास्त्राच्या स्पर्धेमध्ये जाणारे हे कधीही धडा घेत नाहीत.
मग सर्वसामान्य माणसांच्या हातातच काही नसतं. म्हणजे सत्ता नावाची यंत्रणा किंवा राज्य व्यवस्था नावाचा कारभार हा ज्याच्या हातात असतो त्याला सुद्धा माणुसकी, मानवता राहिला पाहिजे. मग अशा वेळेला वाटतं की युद्धामध्ये मरणारे माणसं कुणी देशासाठी मरतं किंवा कुणी मारलं म्हणून मरतं, पण मृत्यू हा जसा सीमेवर होतो तसा गावात होतो, घरात होतो. म्हणजे शेवटी माणूस कसं ना कसं मरणार आहे. मग या सगळ्या गोष्टीमध्ये माणसानं जगण्याकडं ज्या सात्विकतेनं, सुंदरतेनं बघायला पाहिजे, ते जगणं जर माणूस आज खेळ करत असेल तर माणसाला जीवनाचा अर्थ कळालाय का? तातासाहेब शिरवाडकरांनी खूप सुंदर वाक्य सांगितलं, नद्या सुंदर आहे तर डोंगर सुंदर आहे, त्यापेक्षाही सुंदर म्हणजे पायाखाली जमीन आणि डोक्यावरती आकाश असला की उगवतीच्या सूर्याकडे बघितल्यावर वाटतं की त्या सूर्याला साथ देणारं कुठलंच गणगोत मित्रपरिवार नाही, तरी एकटा उगवतो आणि एकटा मावळतो. मग उगवणं आणि मावळणं हा दिनक्रम त्यांनी कधी सोडला का? कधीही सोडला नाही. तसं जन्माला येताना तुम्ही आईबापाने जन्माला घातलंय म्हणून येत नाही, किंवा शेवटी जाताना तुम्हाला एकट्याला जग सोडून जावं लागतं. म्हणजे जन्मही तुमच्या हातात नाही, मृत्यूही तुमच्या हातात नाही. जन्म आणि मृत्यू या दोन्हीच्या मधलं आयुष्य तुमच्या हातात आहे. म्हणून मरणं आणि जगणं ह्याच्यापेक्षा उरणं महत्वाचं आहे. हे आपण किती उरतो हे बघणं गरजेचं आहे. कारण जगताना सुद्धा जिवंतपणी अनेक समस्याला तोंड देणारे माणसं बघितले की त्यांना वाटतं की जगण्यापेक्षा मरणं महत्वाचं आहे किंवा मरण्यातून सुटका होणार आहे. असं म्हणतात की जगण्याने इतके छळले होते की मरणाने सुटका केली, असं म्हणणाऱ्या भटांना सुद्धा मरण हे सुटका करणार आहे असं वाटतं. आज आपण समाजाकडं, इथल्या कुटुंब व्यवस्थेकडे बघितलं की एका गोष्टीकडे मात्र बघावं लागेल. दुर्दैवी विमानाचा अपघात झाला आणि त्यामध्ये 200-250 लोक एकाच वेळेला मारले गेले.